ए, ते सासूबाई फोन लावायच्यात. कालच नवीन फोन घेतला, मुंबईला गेलतो, काम निघलं म्हणून. चष्म्याने दिसेना मला.
सासूबाई लावायचं.
लाव बरं. हॅलो, हा, काय करता? ओळखलं नाही मी? हा, मुंबईला गेलतो ना, मग नवीन फोन घेतला आता मी पण. हा, ते हरिभाऊ फोन देत नाही आणि भेटत नाही. आता सध्या कुठे गेलेला आहे काय माहिती. हा, ते बाजारा करतो आणि ते आणि मग त्यापेक्षा मग मीच फोन घेतला नवीन. मुंबईला काम निघलं होतं, मग तसंच गेलो मुंबईला. वय ते अंबानीच परत लग्न नव्हतं का? हा, अहो त्या लग्नाला गेलतो मी, त्यांनी बोलिलं होतं. मला जायचं नव्हतं. काय करता, त्यांनी पत्रिकात माझं नाव टाकलं. हा, मी जाणार होतो माझी गाडी घेऊन, ते म्हणे गाडी नका घेऊन येऊ, मी गाडी पाठवतो म्हणून. एवढा थाट कायचा, माझ्या वर्गात होता ना त्यांचं पोरग. हा, आम्ही दोघं एकाच बेंचवर बसायचो. त्यांनी मला गाडी पाठवली होती त्यांची. हा, साधी सुधी नव्हती पाठवली, 35 लाखाची गाडी पाठवली होती, लाल परी. डायरेक्ट त्यांच्या लग्नापर्यंत गेली ती. हा, मग आपला काय कमी थाट आहे काय? आणि जेवायचं तर विचारूच नका तुम्ही, काय काय जेवायला, गुलाबजामू, भाकरवड्या, जिलाब्या, भाकरीन पुरीन, ते पुरणपोळ्या, इतकं खायला होतं. आणि ते रसगुल्ले आणि चकली, लाडू, सारच खायला तिथं. असं वाटत होतं यावंच नाही, पण आता काय करतात, तुमच्या पोरीन धाकाने यावं लागत इकडं. तिथं ते ह्यो बी आलता, त्याला बोलित होता, काय नाव त्याचं, हा जॉन्सीना बी आलता तिथं. का सांगू, तो आला आणि आमच्या दोघांची भेट झाली. काय त्याची बॉडी माझ्यापेक्षा चांगली नव्हती बरं का, मग त्याच्यापेक्षा नाही आहे, पण त्याची चांगलीच होती. आणि मला घाबरून पाहिलं ते सणात आणि लगे गाडी काढली तिने, गेला निघून तिथून देव. हा, हा, आणि तुम्हाला माहित नाही का ते जॉन सीना? हा, ते तुम्हाला माहित नाही का ते WW भांडण नाही करत का टीव्हीत? हा, तोंडावर बुक्क्या बिक्क्या नाही टाकीत कधी, तशी होती ती. तुम्हाला माहित नाही का? मग टीव्ही नाही? काय बोलाता आता तुम्ही, अजून टीव्ही नाही दिली आम्हाला, आमचं कपाट तिकडच आहे. कुठले? मला काय नाही सांगायचं ते. मला आहे ना मै टीव्ही पाहिजे मला आणि ती कपाट पाहिजे. कुठली बिटली मला काय ना सांगू, परत नवीन घ्या आणि मला माही आणून द्या. हा, तुम्ही ते दिवाण दिला त्याचा पाय मॉडेलच होता आणि तांब्या तर असं दिलाय, आमचा आप्पा बरा दिसत होता, इतका भया बेकार होता ते तांब्या. हा, ते मला पाहिजे टीव्ही मा कपाट आणि तांब्या बी द्या नवीन घेऊन. आमचा आप्पा बरा दिसत होता त्यापेक्षा.
एक गाडी माग ना, गाडी गाडी.
त्यांच्या घरात आता हा.
गाडी मागव ना एक गाडी मला.
कोणची गाडी?
थार थार.
अरे आपल्या घराला दार नाही, कुठं गाडी थार? ते जेसीबी जाय तिकडे जाऊन बस. हा, येवे सोन्या. हा, मग माय सांगत असतो देव. नाही, तेव्हा गाडी मागत होता, म्हटलं काय आला गाडी बाबा, आपल्या गाड्या लावा जागा नाही राहिली आता. ते सारं जेसीबीनेच भरत आहे सारं अर्ध वावरात पाना लागणार आता अजून गाड्या लावायला. लय गाड्या आहे आमच्याकडं. मी वय, मी इकडं कुठं असणार आहे आता? हा, आपलं वावर येऊन बसलोय, पेरायचं काम चालू आहे, बैल बांधले. हा, आता घरी जाऊन फोन करतो, तुमची पोरगी लय आठवण काढते तुमची. हा, तुमच्या त्या गुचक्यात असते, मला वाटलं एखाद्या गुचकीत जाताना, म्हणून आता रात्री फोन करून देतो तिला. हा, करतो आता नंतर फोन, ते बैल गेलेत खालच्या वावरात. मग कामगार आहे ना आमच्याकडं. करतो तुम्हाला संध्याकाळी फोन करतो, तिला लावून देतो मग. हा, ठेवू का?